जव्हार तालुका ज्येष्ठ नागरिक संस्थेची वर्षा सहल आणि रक्षाबंधन सोहळा. जव्हार तालुका ज्येष्ठ नागरिक संस्थेतर्फे 10 ऑगस्ट रोजी घाटमाथ्यावरील देवदर्शन वर्षा सहलीचे आयोजन करण्यात आले. देवबांध, कपिलधारा, कामाक्षी मंदिर, गजानन महाराज आश्रम, सर्वतीर्थ टाकेद, जटायू मंदिर पिंपरी आणि घाटनदेवी अशा विविध ठिकाणी ज्येष्ठांनी भावपूर्ण दर्शन घेतले. घाटनदेवीच्या सभामंडपात संस्थेच्या भगिनींनी सर्व भावांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा केला. तसेच ऑगस्ट महिन्यात वाढदिवस असलेल्या सभासदांचा आणि नाशिक विक्रमगड येथून आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. ST महामंडळाच्या सहकार्याने 75 वर्षावरील ज्येष्ठांना विना तिकीट तर 65 वर्षावरील आणि सर्व महिलांना अर्ध्या भाड्याची सवलत मिळाली. विशेष बस सुविधेसाठी स्थानक प्रमुख उषा घुगे यांचे आभार मानण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष विनायक शेळके, सचिव डॉक्टर शरद मुकणे आणि पदाधिकाऱ्यांच्या संयोजनातून ही सहल उत्साहात पार पडली. सर्वांनी कुटुंब वत्सल वातावरणात सहलीचा मनसोक्त आनंद घेतला. उलगुलान टुडे न्यूजसाठी मनोज कांबडी, पालघर, जव्हार.